अमरावती जिल्ह्यात कोरोना रुग्णांच्या आकड्यात कमालीची घसरण झाल्याने नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला आहे. मात्र आता नव्याने म्युकरमायकोसिस आजाराने डोकेदुखी वाढली आहे. अमरावती जिल्ह्यात आतापर्यंत तब्बल 194 रुग्ण म्युकरमायकोसिसचे आढळून आले आहे. यातील उपचार घेऊन 76 रुग्ण बरे होऊन आपल्या घरी परत गेले आहे. त्यातच 65 रुग्ण रुग्णालयात उपचार घेत आहेत. या आजाराने 12 रुग्णांनी उपचारादरम्यान अखेरचा श्वास घेतला आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयात या आजाराच्या रुग्णाने फुल झाले आहे. तर 111 रुग्ण शासकीय रुग्णालयासह इतर खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहे. या आजाराने 3 रुग्णांचे डोळे काढण्याची रुग्णालयावर वेळ आली आहे. एका रुग्णाच्या जबड्यात संसर्ग वाढल्याने रुग्णाचे 16 दात काढण्यात आले. म्युकरमायकोसिस आजाराचे डोळ्याबाजूने सूज, दात जबड्यात दुखणे, डोकेदुखी, स्मरणशक्ती कमी होणे असे लक्षणे जाणवताच तात्काळ डॉक्टरांशी संपर्क करावा. मात्र यावर दुर्लक्ष केले तर घातक परिस्थिती निर्माण होऊ शकते. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.